नमस्कार शेतकरी मित्रांनो, me active farmer, मी आपलं शेतीविषयक चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, यापूर्वी तुम्ही आपली मल्चिंगची सिरीज बघितली. वेळोवेळी मी तुम्हाला नियोजनाबद्दल माहिती दिली, वेगवेगळ्या वेळी शेतकऱ्याची ही मुलाखत तुमच्यापर्यंत पोहोचवली की त्यानं कोणत्या पद्धतीनं नियोजन केलेलं आहे. पण आज तुम्ही बघा की इथं हार्वेस्टिंग सुरू आहे, कांदा काढणी करून कापायचं काम सुरू आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय मिळणार आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आवरेज किती मिळणार आहे, कांदा कसा बनला आहे, त्याचं वजन कसं आहे, या सगळ्या गोष्टी आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. याचा फायदा तुम्हाला काय होणार आहे की भविष्यामध्ये जेव्हाही कधी तुम्ही मल्चिंगवर कांदा कराल तर तेव्हा तुम्हाला नियोजन कसं करावं आणि जास्तीत जास्त सरासरी कशी मिळवावी याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की माझा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला, शेतकऱ्याचं नियोजन आवडलं तर इतर कांदा उत्पादक शेतकऱ्यांना शेअर करायचं आहे आणि लाईक करायला मात्र विसरायचं नाही. तर चला पुन्हा एकदा आपण शेतकऱ्याची ओळख करून घेऊया आणि कांदा जो काढणी चालू आहे त्याचा संपूर्ण अनालिसिस मी तुमच्यापर्यंत पोहोचवतो. तर नमस्कार दादा, तुमची ओळख करून द्या, पत्ता सांगा, फोन नंबर सांगा.
नमस्कार, मी किरण नारायण अभंग, राहणार नगरसूल. फोन नंबर 9890223375.
बरं, आज आपण आतापर्यंत जितकंही नियोजन केलेलं आहे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवलं आहे, खरं आहे की खोटं आहे इतकं सांगा.
खरं आहे ना, मला ॲडव्हर्टायझिंग करायचं विशेष नाही, कारण जे सांगतो ते खरं सांगतो.
म्हणजे शेतकऱ्यांच्या हितासाठी तुम्ही माहिती देताय.
हा हा,
तुम्ही ह्या कांदा लावून समाधानी आहात का?
समाधानी आहे.
आणि नियोजन कशा पद्धतीने केलं?
नियोजन करताना मी सुरुवातीला सह्याद्री बायोटेक येवला यांच्याकडून माती परीक्षण केलं. माती परीक्षणनुसार काय घटकांची कमतरता आहे शेतामध्ये ते शोधलं. त्याच्यानंतर मग वेळोवेळी त्यांचं मार्गदर्शन घेऊन खत नियोजनाबरोबर मी न्यूट्रीबेजचा वापर केला व वेळोवेळी त्यांच्या मार्गदर्शनानुसार खत वापरत गेलो, स्प्रे मारत गेलो आणि ड्रीपमधून खतांचा वापर केला.
आज हा काढणी होतोय, हा कांदा किती दिवसाचा आहे?
हा 3.75 महिन्याचा आहे.
तर शेतकरी मित्रांनो, मल्चिंगवरचा हा फायदा आहे की 1 ते 2 पाण्याचा फरक तुम्हाला त्यामध्ये दिसून येणार आहे. सगळ्यात मोठा कांदा आहे, त्याचं जे गर्थ आहे ते 250 mm पर्यंत, पण आपण साईज मध्ये जर विचार केला तर 70 ते 75 mm पर्यंतचा हा कांदा तयार झालेला आहे. आणि असा हा कांदा जो आहे तो 60 ते 70% यामध्ये आहे. मग सगळ्यात छोटा कांदा जो आहे तर तो 40 mm प्लसच आहे. आणि एकूण ॲव्हरेजली जर आपण साईजचा विचार केला तर 60 ते 65 mm इतकी साईज याची आलेली आहे. शिवाय जर याचा अनालिसिस करायचा झाला तर कांदा तुम्ही दाबून बघा, एकदम टणक पद्धतीनं बनलेला आहे. तुम्हाला याच्याबद्दल काय म्हणायचं आहे?
नाही, कांद्याची साईज चांगली आहे आणि एकदम टणक आणि एकदम निब्बर कांदा आहे आणि गोल आहे, फनगडे फुटले नाही आणि एक साईज कांदा आहे, जोड कांदा नाही आला.
टणक वगैरे आहे का? गोल म्हणजे जोड कांदा पण दिसून आलेला नाही.
हा,
आणि शेतकरी मित्रांनो, मानेचा विचार कराल तर एक किरकोळ मान वाढली हे जर सोडलं तर संपूर्ण पातीतलं जे अन्नद्रव्य आहे ते बल्कच्या दिशेनं गेलेलं आहे. यामध्ये शेतकऱ्याच्या नियोजनाला आपल्याला मार्क्स द्यावे लागतील. या पद्धतीनं तुम्ही करा आणि असा कांदा पिकवा. शेतकरी मित्रांनो, आज आपण येथे आवरेज काढणार आहोत. आवरेज काढण्यासाठी एक आदर्श क्षेत्र निवडलं गेलं आहे आणि ते साधारण 5 मीटर बाय 5 मीटर, म्हणजे असे जर 4 बॉक्स घेतले तर एक गुंठा तयार होईल. तर ह्या 5 बाय 5 मीटर मध्ये सर्व टेअर वेट वजा करून 177 किलो इतका कांदा ह्या 5 मीटर बाय 5 मीटर मध्ये आलेला आहे.
असा जर एकूण विचार केला तर संपूर्ण 40 गुंठे म्हणजे 1 एकरमध्ये 283 क्विंटल इतकं ॲव्हरेज आलेलं आहे. आणि आपण साठवणुकीनंतर जेव्हाही कांदा मार्केटला नेऊ त्यावेळेसपर्यंत जर तुम्ही मायनसही केलं 20% तरी पण तुम्हाला डोळे झाकून 240 ते 250 क्विंटल कांदा मार्केटला विकायला जाणार आहे. तर तुम्ही समोर स्क्रीनवर बघा की आम्ही कशा पद्धतीनं ते सगळं मोजमाप केलं आणि तुम्हाला ॲव्हरेज काढून दाखवलं. हे ॲज ॲक्च्युअल आहे, याच्यावर कोणत्या प्रकारची शंका घेऊ नका. शेतकऱ्याचा नंबर दिलेला आहे, बिनधास्त कॉल करा आणि त्याच्याकडे माहिती घेऊ शकता. दादा, तुम्हाला हे मल्चिंगवर कांदा केल्यानंतर जो तुमचा खर्च वाढला असा तुम्ही सुरुवातीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, तर त्या खर्चाच्या तुलनेमध्ये आज ॲव्हरेज तुम्हाला 283 क्विंटल पर्यंत आलेला आहे. एकूण कांद्याबद्दल जर सांगायचं झालं तर तुम्हाला या टणकपणा याच्याबद्दल काय म्हणायचं आहे? कांदा टिकल का?
कांदा टिकल आणि टणक आहे आणि कापून खाल्ल्यानंतर तो तिखट लागतो. याचा अर्थ असा का तो पक्व झाला आणि जास्त टिकल, खराब होणार नाही.
तर मला सांगा की तुम्ही स्वतः ओपन जमिनीवर कांदा लावलेला आहे, आसपास बी बरेचसे कांदे आहेत, त्या तुलनेमध्ये तुम्ही सक्सेस ठरला आहात का?
ठरलं याला 2 पाणी कमी लागले आणि त्याला अजून एक पाणी देऊन परत एक पाणी द्यावं लागेल.
हा,
2 पाण्याचा अतिरिक्त वापर होणार आहे.
म्हणजे याच्यापेक्षा त्याचं वय नक्कीच जास्त जाणार आहे आणि वय जास्त झालं म्हणजे तुम्हाला पाणीही वाढणार आहे, तुम्हाला कदाचित खताचं नियोजन पण चांगलं करावं लागू शकतो.
त्याला जास्त
तर यामध्ये यांचा हा खर्च वाचलेला आहे आणि त्याची साईज आणि याच्या साईजमध्ये काही
त्याच्या साईज मध्ये बदल आहे. याची साईज एकसारखी आणि थोडी मोठी, त्याची साईज एकसारखी नाही.
आता यामध्ये तुम्ही साठवणूक करताना काही सॉर्टिंग केली जाणार आहे, जो 10% माल डिफेक्टेड आहे तो त्याच्यानंतर किती टक्के माल मध्ये जाईल असं वाटतं तुम्हाला?
माझ्यामध्ये 80% माल मध्ये जाईल आणि 20% माझा माल शॉर्टिंग मध्ये.
म्हणजे एकूण तुम्ही मल्चिंगवर जो कांदा केला आहे त्याच्यावर जी तुम्ही मेहनत घेतली त्याच्यामुळे तुम्ही समाधानी आहात.
समाधानी आहे.
शेतकरी मित्रांनो, तुम्हीही भविष्यामध्ये नक्की मल्चिंगवर कांदा लागवडीचा विचार करा. या शेतकऱ्यानं पहिल्यांदाच प्रयोग केला, तो यशस्वी झालेला आहे. त्याला अजून आशा आहे की जर चांगलं नियोजन केलं तर 40 ते 50 क्विंटल कांदा अजूनही यामधून वाढेल असं त्याला खात्री आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मी प्रत्यक्ष क्षेत्रावर येऊन एकदम ऑनेस्ट पद्धतीनं तुम्हाला सगळं आवरेज वगैरे सांगितलेलं आहे, तर तुम्ही नक्की भविष्यात विचार करा, माझ्याशी कनेक्ट राहा. पुढच्या वर्षी तुम्हाला मी मार्गदर्शन घेऊन येत जाईल. मला आशा आहे की मी तुम्हाला दिलेली जी माहिती आहे ती तुम्हाला नक्की आवडली असेल. जर तुम्हाला माझी माहिती आवडली असेल, जे गरजवंत शेतकरी असतील त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही. चला भेटूया अशाच माहितीपूर्ण, महत्त्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.